शहरातील हिंदसेवा मंडळाच्या भूखंडाचा विषय सध्या चर्चेत आहे. संस्थेकडे भाडेपट्ट्याने असलेला भूखंड बिल्डरला देण्याबाबत मंडळ सर्वसाधारण सभेत अंतिम निर्णय घेणार आहे. असे असले तरी शहरातील शैक्षणिक दर्जा आणि सुविधा यासाठी मंडळाने गांभीर्याने विचार करणेही गरजेचे आहे. या भूखंडावर नवीन व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी इमारत, लॉ कॉलेजची इमारत उभी राहू शकते. विद्यार्थ्यांसाठी अद्ययावत वसतिगृहाची उभारणी होऊ शकते. त्यामुळे सर्वसामान्य विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या चांगल्या संधी उपलब्ध होऊ शकतात, असे मत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष आणि माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी व्यक्त केले आहे. सदर जागेचा ताबा सोडल्यास त्याचा वापर व्यावसायीकरणासाठीच होणार आहे. त्यामुळे भविष्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन हिंद सेवा मंडळाने संबंधित भूखंड बिल्डरला न देता शिक्षण विस्तारासाठी त्याचा उपयोग करावा आणि त्या दृष्टीने उचित पावले उचलण्याची गरज असल्याचेही कळमकर यांनी म्हटले आहे. तांत्रिकदृष्ट्या संस्थेकडे हा भूखंड अजून चाळीस वर्ष ताब्यात असणार आहे. तिथे शिक्षणाच्या दृष्टीने विस्तार केल्यास सर्वसामान्य विद्यार्थ्यांना नवीन शिक्षण संधी सहज उपलब्ध होऊ शकतील. एकूणच नगर शहराच्या शैक्षणिक भविष्याच्या दृष्टीने सदर भूखंडावर संस्थेने पाणी सोडू नये अशीच भावना जनमानसात असल्याचे कळमकर यांनी नमूद केले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.